नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या, लता, सारंग रूममध्ये असतात. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो किती मजा आली तुम्हाला काय सांगू. अहो आज किती दिवसांनी ऋषिकेश दादा जानकीला ओरडताना दिसले आणि काय झापलंय त्या जानकीला ऋषिकेश दादांनी. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आता हळूहळू जानकी वहिनी एकटी पडत जाणार. ऐश्वर्या म्हणते, मला तेच तर हवंय. लताला काय हे सगळं पटत नसतं. लता म्हणते, मला हे सगळं चुकीचं वाटतंय, आपण त्या दोघांमध्ये एवढी भांडणं लावायला नको आहेत. ऐश्वर्या म्हणते, आई तू जरा गप्प बसशील का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू आता माघार घेऊ नको. त्या जानकीने आत्तापर्यंत मला जो त्रास दिलाय ना त्याचा बदला मी घेणार म्हणजे घेणारच आहे. आता फक्त थोडे दिवस, थोड्या दिवसांनी दादा स्वतःच तिला जानकीला घराबाहेर काढतील आणि त्यानंतर मी या घरावरती राज्य करेल. ऐश्वर्या थोडा विचार करते आणि सारंगला म्हणते, सारंग माझ्याकडे एकदम सॉलिड प्लॅन आहे, आता तसंच करायचं आपण. ऐश्वर्या लता सारंग यांना मस्त प्लॅन सांगते आणि त्यांना तो आवडतो सुद्धा. पण लताला मनापासून वाटत असतं की जानकीला आपण त्रास द्यायला नको. लताचा चेहरा पडलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी जानकी आपल्या रूममध्ये बसलेली असते, सगळ्याचा विचार करत असते आणि तिला वाटत असतं की आपण आता एकटे पडलोय, आपल्यासोबत कोणीच नाही आहे, एक एक करून घरातले सगळेच माझ्या विरोधात जात आहेत. जानकी मनात म्हणते, नाही आता काहीही झालं तरी मी हार मानणार नाही. मला माहिती आहे ती ऐश्वर्या काय करते ते. आता तिच्या दोन पावलं पुढे जाणार आणि तिला हरवणार आहे मी. मी जिंकणार म्हणजे जिंकणारच. थोड्या वेळाने जानकी खाली येते. ती ऋषिकेशला लताला चहा देते. लता म्हणते, नको नको, मला चहा नको तुझ्या हातचा, कालपासून मी चहा सोडलाय. जानकी म्हणते, असं का करता हो तुम्ही? अहो काल झालेल्या प्रकाराबद्दल मी तुमची माफी मागते, पण मी हे सगळं मुद्दाम केलं नव्हतं आणि मला कोणालाही त्रास द्यायचा नाही आहे. माझा विश्वास बसलाय की तुम्हीच ऋषिकेशच्या आई आहात, पार्वती आई. आता बघा ना, तुम्ही माझ्या नवऱ्याच्या आई म्हटल्यावरती तुम्ही माझ्या सासूबाई झालात. आता मी ठरवले, आता फक्त तुमची सेवा करायची. तुम्हाला काय हवं नको ते मी सगळं बघेन. तुमची सेवा करण्यात मला आनंद आहे आणि पुण्यसुद्धा मिळेल. लता विचारते, ऋषिकेश अरे ही नक्की जानकीच आहे ना? ऋषिकेश म्हणतो, हो आई, ही जानकीच आहे. काय ना, माझी बायको घराला घेऊन जरा पॉझिटिव्ह आहे, पण तिचा एकदा विश्वास बसला ना की ती सगळं आनंदाने करते. घे ना आई, चहा घे. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी खरंच मला खूप बरं वाटते आता. तू सगळं एक्सेप्ट केलं आहेस, तुमच्यातला वाद मिटला आहे हे बघून मला आनंद होतोय. आता जानकी मी विदाऊट टेन्शन ऑफिसला जाऊ शकतो. जानकी म्हणते, ऋषिकेश आता तुम्ही विदाऊट टेन्शन राहा. आता मी आहे ना इथे, मी सासूबाईंची व्यवस्थित काळजी घेईन. तुम्ही एकदम निश्चिंत राहा. माझ्या सासूबाईंना काय हवं काय नको हे सगळं आता माझ्याकडे. जानकी लताला विचारते, सासूबाई आत्तापुरता चहा बास ना, का अजून काही हवं आहे तुम्हाला? लता म्हणते, काही नको. जानकी किचनमध्ये काम करायला जाते. लता इथे मनात विचार करते. लता म्हणते, ही जानकी अचानक कशी काही सुधारली? हिचा काही डाव तर नसेल ना? नको नको, मला हे सगळं ऐश्वर्याला सांगायलाच पाहिजे.
तर जानकी बाहेर येते, गुलाबला ती भेटते. जानकी गुलाबला म्हणते, दादा माझं एक छोटं काम आहे, ते कराल का? गुलाब दादा, तुम्हाला ते नाक्यावरचं भालेराव उद्यान माहिती आहे ना? तिकडचं मला CCTV footage पाहिजे. तिकडे तुमची काही ओळखीची दुकानं वगैरे आहेत का? म्हणजे तुम्हाला तिथून CCTV footage मिळू शकेल. गुलाब म्हणतो, हो आहे ना, माझ्या मित्रांची दुकानं आहेत. जानकी म्हणते, दादा त्या दिवशी आपल्याकडे डॉक्टर आले होते नाही का सॅम्पल घ्यायला, त्यांच्यासोबत आहे ना त्या दिवशी ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हा काहीतरी गडबड झाली असं मला वाटतंय. तुम्ही एक काम कराल का, तुम्ही त्या दिवशीचं CCTV footage मिळवाल का? हे बघा, डेट, टायमिंग आणि काय काय हवं आहे ते मी सगळं याच्यामध्ये लिहिलं आहे. हे तुम्ही CCTV footage आणा आणि हे पैसे पण राहू द्यात, ते दुकानदार आपल्याला मदत करतील, त्याच्या बदल्यात तुम्ही पैसे द्या. आणि हो, हे कुणाला कळायला नको. गुलाब ठीक आहे म्हणून CCTV footage मिळवायला जातो. जानकी इथे म्हणते, ऐश्वर्या आता तू बघतच राहा, तुझ्यावरती मी कसा घाव घालते तो. तर इकडे लता, ऐश्वर्या, सारंग यांना मगाशी काय झालं हे सांगायला येते. सारंग म्हणतो, काय जानकी वहिनीने तुमची माफी मागितली? लता म्हणते, हो ना जावई बापू, आणि एवढंच नाही हा, ती म्हणाली की तुम्ही माझ्या सासूबाई आहात, तुमची सेवा करून मलाच आनंद मिळेल. आता तूच सांग बबडे, अगं ती माझ्याशी चांगलं वागत असेल तर मी तिच्याशी भांडण कसं काय करू? ऐश्वर्या या सगळ्याचा विचार करत असते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काहीतरी बोला ना, हे जानक्या वहिनीने आपलाच प्लॅन आपल्यावरती उलटवलाय, आता आपण काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, तिला काय करायचं ते करू देत, ती जानकी ऐश्वर्या व्हायला बघते, पण हे कधीच शक्य नाही आहे. आता तिचाच डाव मी तिच्यावरती कसा उलटवते ना ते बघतच राहा. ऐश्वर्या लताला म्हणते, आई आता नीट ऐक, त्या जानकीला खूप खाज आहे ना स्वतःच्या सासूची सेवा करायची, आता तू तिच्याकडून तिची सेवा करून घे, तिला पाय चेपायला लाव, तिला जेवण भरवायला लाव आणि तिचा सगळा विश्वास तू मोड. आता आता ही ऐश्वर्या त्या जानकीची प्रत्येक खेळी तिच्यावरती उलटवायला तयार आहे. ऐश्वर्या पुढच्या प्लॅनचा विचार करते. तर थोड्या वेळाने लता आपल्या रूममध्ये येते आणि पाय धरून बसलेली असते. तिचे पाय दुखतायत असं ती नाटक करत असते. जानकी तिच्या रूममध्ये येते. जानकी लताला विचारते, सासूबाई तुम्ही मला बोलवलं होतं का? लता म्हणते, अगं माझ्या टाचा खूप दुखतायत गं पोरी, जरा चेपून देतेस का? मगाशी तू म्हणाली होतीस ना माझी सेवा केल्याने तुला पुण्यच मिळणार आहे, मग कर ना सेवा. जानकी लताचे पाय चेपून देते आणि सारंग, ऐश्वर्या खिडकीतून हे सगळं व्हिडिओ शूट करतात. जानकी लताची सेवा करते, तिचे पाय चेपून देते, हात चेपून देते, लताची मालिश करून देते, तिची वेणी घालून देते, तिला ठसका लागतो तेव्हा पाणी देते. आणि लता जसं काही जानकी तिची मुलगी आहे, तिला माहिती आहे अशा पद्धतीने तिचे लाड करत असते. ऐश्वर्या, सारंग हे व्हिडिओ शूट करतात आणि सुमित्राला दाखवायला जातात.
इथे सुमित्रा रडत बसलेली असते. ऐश्वर्या सारंग तिच्याकडे येतात. ऐश्वर्या विचारते, आई अहो तुम्ही इथे एकट्या अंधारात का बसले आहेत आणि ते रडतायत तुम्ही, काय झालं तुम्हाला रडायला? आई काय झालं, अंधारात का बसला होतात सांगा ना तुम्ही मला. सुमित्रा म्हणते, माझं दुःख माझे अश्रू कुणाला दिसू नये ना म्हणून मी बसले होते. सारंग म्हणतो, आई असं नको ना करू तू, अगं एवढं वाईट वाटून घेऊ नको ना, स्वतःला एवढं समजवू नकोस. मी आहे, ऐश्वर्या आहे इथे, आम्ही तुझ्यासोबत आहोत आई. आणि आई असे एकटे का बसलीस ग तू, अगं आम्हाला बोलवायचं होतं ना तुझ्यासोबत. ऐश्वर्या म्हणते, सारंग इथून पुढे आईंना एकटेला अजिबात बसू द्यायचं नाही आपण, किती त्रास होतोय आईंना, या सगळ्याला ना ती जानकी कारणीभूत आहे. आई केवढा मोठा प्रॉब्लेम करून ठेवला तिने आपल्या घरामध्ये. आई तुम्हाला माहिती आहे का ती खोटारडी बाई एकटी असताना काय काय करते हे आम्हाला बघायचं होतं आणि त्यासाठी तिच्यावरती आम्ही नजर ठेवून होतो, पण आई ती काय करते हे बघून आम्हीच थक्क झालो. सुमित्रा विचारते, म्हणजे नेमकं काय बघितलं तुम्ही? ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग आता काय दाखवा यांना. सारंग व्हिडिओ शूटिंग दाखवतो. जानकी लताची सेवा करते, तिला भरवते, तिचे केस विंचरते, दोघी मोबाईल बघत हसतायत, हे सगळं त्याच्यामध्ये असतं. सुमित्रा ते बघते आणि अजून रडायला लागते. ऐश्वर्या म्हणते, आई बघितलं ना, हा आहे जानकीचा खरा चेहरा. किती डबल ढोलकी बाई आहे ही. म्हणजे एकीकडे म्हणते की ही बाई खोटी आहे आणि दुसरीकडे बघतेस ना तिचे पाय चेपते, तिला घास भरवते, तिची वेणी घालते. आई हे जर करायचं होतं ही सगळी नाटकं कशाला करायची होती? सुमित्रा म्हणते, मरू देत त्या जानकीबद्दल आता आपण बोलायलाच नको. आणि शेवटी कसं आहे ना, ती पार्वती तिची खरी सासू आहे म्हणून ती तिचीच सेवा करणार. ऐश्वर्या म्हणते, पण आई मला हे तिचं वागणं अजिबात पटलेलं नाही आहे. ती जानकी लताची सेवा करणार आणि मग तिची सिंपती मिळवणार आणि दुसरीकडे आधीच घर, शेती, प्रॉपर्टी सगळे ऋषिकेशच्या नावावरती तिने करूनच घेतली आहे. म्हणजे घरातली सत्ता आणि प्रॉपर्टी सगळं त्यांच्याकडेच. सारंग म्हणतो, ऐश्वर्या असू देत, त्यांना जे लुटायचं ना ते लुटू देत, आपल्याला काय करायचं आहे? माझी आई आहे ना आपल्यासोबत, बस झालं, खूप झालं. ऐश्वर्या म्हणते, हो सारंग तुम्ही अगदी बरोबर बोलताय, आपल्यासोबत आई आहेत, नाना आहेत, पण हे घर, अहो हे घर आता आपल्यासोबत खूप दिवस नसणार आहे. सुमित्रा विचारते, म्हणजे असं का बोलतेस तू? ऐश्वर्या म्हणते, अहो आई या घरातल्या लोकांनी जर आपल्याला घराबाहेर काढलं तर सौमित्र भाऊजी, सारंग, शरुताई यांचं काय होणार हो? यांना काय मिळणार या घरामध्ये? सारंग म्हणतो, अच्छा ऐश्वर्या मगाशी तुम्ही काय बोलत होतात ना ते मला आत्ता कळतंय. अरे बापरे, म्हणजे जानकी वहिनी हे सगळं मुद्दाम करते प्रॉपर्टीसाठी, म्हणजे कोणी हिस्साच मागू शकणार नाही. सुमित्रा म्हणते, बास बास बास, मला आता त्या जानकीचं नावसुद्धा ऐकायचं नाही आहे, कोणी काही नाव काढू नका.
आणि माझे काही हक्क वगैरे असतील ना ते मी सोडायला तयार आहे. त्या जानकीला काय करायचं ते करू देत. ऐश्वर्या म्हणते, आई अहो तुम्ही तुमचे हक्क सोडाल, पण तुमच्या मुलांच्या हक्काचं काय हो? त्यांना त्यांचा हक्क मिळायला नको का? ते पण शेवटी नानांचीच मुलं आहेत ना. आई बघा हा, वेळीच काही हालचाल केली नाही ना तर हे सगळं ऋषिकेश दादांकडे जाईल. सुमित्रा विचारते, आता काय करू मी, कसं काय सगळं परत मिळवू? ऐश्वर्या म्हणते, आई सरळ प्रॉपर्टीचे हिस्से करून टाका. सुमित्रा विचारते, काय बोलतेस तू? ऐश्वर्या म्हणते, हो आई, आत्ताच तुम्हाला हे सगळं करावं लागेल, नाहीतर ती जानकी सगळ्या चांगुलपणाचा वापर करून सगळं घशामध्ये घालेल आणि त्यामुळे तुमची तिन्ही मुलं रस्त्यावरती येतील. आई जरा विचार करा. सुमित्रा ऐश्वर्याच्या बोलण्याचा विचार करते. ऐश्वर्या मनात म्हणते, क्या बात हे, या म्हातारीला मी बरोबर घोळात घेतले. जानकी आता बघत राहतो, तू एक घाव घातलायस ना, आता माझा पलटवार बघ. तर थोड्या वेळाने नाना घरी येतात आणि सुमित्रा त्यांच्याकडे प्रॉपर्टीची वाटणी करायचं असं हट्ट धरून बसते. नाना म्हणतात, सुमित्रा तू काय बोलते, तुझं तुला तरी कळतंय का? प्रॉपर्टीची वाटणी करायची का? सुमित्रा म्हणते, मी का नाही मागायची प्रॉपर्टी? अहो या घरासाठी मी किती कष्ट काढलेत, या घरासाठी, या घरातल्या लोकांसाठी मी खस्ता खाल्ल्यात. चांगले वाईट दिवस विसरलात का? अहो सगळं माझ्यामुळे निभावून गेलंय, विसरलात का तुम्ही? का तुमच्या काही लक्षात नाही आहे? नाना म्हणतात, सुमित्रा कसं विसरेन मी, सगळं लक्षात आहे. सुमित्रा म्हणते, तुमच्या लक्षात आहे असं दिसत नाही आहे. हे बघा, हे जे काही आहे ना ते सगळं पार्वतीच्या नावावरती आहे आणि तिने तिच्या मुलाच्या नावावरती केलं आहे, त्यामुळे ऋषिकेश जानकी या घरावरती हक्क गाजवत आहेत. पण माझ्या मुलांचं काय? सौमित्र, सारंग, शर्वरी यांचं काय? अहो माझ्या पोटी जन्म घेतलेल्या मुलांना हिस्सा का मिळू नये? नाना तिला समजवायचा प्रयत्न करतात. सुमित्रा म्हणते, मला माहिती आहे तुमच्या हातात काही नाही आहे, हे सगळं पार्वतीच्या हातामध्ये आहे, पण तुम्हाला विषयाचं गांभीर्य कळतंय का? तुम्ही या विषयावरती तिच्याशी बोलून घ्या. आणि हे बघा, तुम्ही जर पार्वतीशी या विषयावरती बोलला नाहीत ना तर मी, सारंग, ऐश्वर्या आम्ही सगळेच हे घर सोडून निघून जाऊ आणि आम्ही परत या घरामध्ये येणार नाही. आणि हे बघा, माझा घरातल्या कोणावर विश्वास नाही आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्या बाईशी बोलून घ्या आणि हिस्से करून टाका. नाना सुमित्राला समजावायचा प्रयत्न करतात, पण सुमित्रा काही ऐकून न घेता तिथून निघून जाते. तर इकडे जानकी घराबाहेर काम करत असते आणि गुलाब तिथे येतो. जानकी विचारते, CCTV footage मिळालं का? गुलाब म्हणतो, नाही ना, माझ्या मित्रांचे CCTV खराब झाले एकाचं, आणि एकाचं आहे तर त्याचं दुकानच बंद होतं, त्याच्यामुळे ते चाललं नाही. आणि जिथे घटना घडली ना तिकडे आजूबाजूला दुकानच नव्हती. जानकीचा चेहरा पडतो. गुलाब म्हणतो, पण वहिनी साहेब, अहो तुम्हाला माहिती आहे का मी काय केलं? मला CCTV camera दिसला, त्यांच्याकडे गेलो आणि त्या दुकानदाराला पैसे देऊन त्यांच्याकडून सगळेच फुटेज घेतले. जानकीच्या जीवात जीव येतो. जानकी म्हणते, काय दादा आधीच सांगायचं होतं ना, मी किती घाबरले. गुलाब म्हणतो, मी गंमत केली. जानकी म्हणते, द्या ना CCTV footage ते मला. गुलाब जानकीला पेनड्राईव्ह देतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी आपल्या रूममध्ये येते आणि ऋषिकेश तिला सांगतो. ऋषिकेश म्हणतो, मी आणि नानांनी ठरवले की प्रॉपर्टीचे हिस्से करून टाकायचे, प्रत्येकाला ज्याचा त्याचा हिस्सा मिळायला हवा. तर इकडे ऐश्वर्या सारंगला म्हणते, खरा प्लॅन हा नाहीच आहे. खरा प्लॅन हा आहे की जेव्हा वकील ते प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन येतील तेव्हा ऐन वेळेस ते पेपर्स बदलले जातील. तर थोड्या वेळाने ऋषिकेश खाली गेल्यावरती जानकी आपला लॅपटॉप काढते आणि ते फुटेज बघते.